थंडगार मस्त sitafal rabdi तयार झालेली आहे. चवीला ही रबडी खूपच छान लागते. तुम्ही एकदा तरी माझ्या या पद्धतीने रबडी करून बघा, बाहेरची रबडी विसरून जाल. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण sitafal rabdi सोप्या पद्धतीने घरच्या घरी कशी करायची ते पाहणार आहोत. ही sitafal rabdi चवीला खूपच छान लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. तीन साहित्यांपासूनच रबडी बनणार आहे. यामध्ये मी सोप्या पद्धतीने सीताफळचा गर कसा काढायचा तेही दाखवलेले आहे. चला तर ही टेस्टी sitafal rabdi कशी करायची ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दीड किलो सीताफळ घेतलेले आहे, चांगले पिकलेले सीताफळ घेतलेले आहे, दोन लिटर दूध आणि पाऊण वाटी साखर. सीताफळ घेताना मी कच्चे सीताफळ घेतले होते आणि ते पिकवण्यासाठी ना एक एक सीताफळ वर्तमानपत्रामध्ये ना रॅप करून ठेवलं होतं. ते दोन दिवसामध्ये ना चांगले असे पिकले आहे. बघा, गर काढण्यासाठी ह्या चॉपरचा वापर करणार आहे. या चॉपरमध्ये ना गर एकदम छान लगेच निघतो आणि हात पण भरत नाही आपले. सीताफळचा गर काढणं थोडं किचकटच काम आहे, पण ह्याच्यातनं काढलं ना तर एकदम छान लगेच निघतो आपला गर. सीताफळचा गर काढण्याच्या मी दोन पद्धती दाखवणार आहे. त्यातली एक पद्धत बघा, हे असं हे सालटे आहे ना वरनं, हे बघा असे काढून घ्यायचे. हे हे असं काढून घेतलं ना तर व्यवस्थित आपला हात पण नाही भरत बघा. पण यासाठी ना पिकलेला सीताफळ पाहिजे बरं का जरा. हे पूर्ण सीताफळचं ना असं मी साल काढून घेते. पूर्ण सीताफळीचे मी सालं काढून घेतलेले आहे बघा, आणि काढताना अजिबात माझे हात भरलेले नाहीये. आता आपण याला असं फोडून बघूया. कधी कधी ना आतमधनं पण सीताफळ खराब निघू शकतो, तर व्यवस्थित फोडून बघा चांगला आहे का नाही. बघा छान सीताफळ मस्त पिकलेलं आहे बघा. आणखीन एक दुसरी पद्धत दाखवणार आहे बघा. हे असं सीताफळ आहे ना, हे व्यवस्थित असं फोडून घ्या. या चमच्याने ना असा व्यवस्थित त्याचा गर काढून घ्यायचा. या पद्धतीपेक्षा ना आधीची पद्धत खूप सोपी आहे. हे बघा असा हा गर आहे ना पूर्ण काढून घ्या. याच पद्धतीने ना मी बाकी सर्व सीताफळीचा गर काढून घेते. सर्व सीताफळाचे ना व्यवस्थित सालं काढून घेतलेली आहे. आता बिया कशा काढायच्या ना ते पण दाखवते तुम्हाला. या चॉपरमध्ये ना एकदम पटकनी हात न भरता बिया एकदमच छान निघतात. तुमच्याकडे हा चॉपर असेल ना तर त्याचा नक्की वापर करा. नसेल तुमच्याकडं तर जरूर घ्या तुम्ही, खूप उपयोगी आहे. पावभाजीची भाजी करताना खूप छान कांदा टोमॅटो याच्याने ना व्यवस्थित छान चॉप करता येतं.
हे बघा किती छान लगेच ना बिया बाजूला झालेल्या आहे बघा. खूपच सोपी पद्धत आहे याच्याने, अजिबात आपले हात पण भरत नाही याच्याने. हे मिश्रण आहे एका भांड्यात काढून घेते मी आणि चमच्याने ना ह्या बिया आहे ना आपण अशा वेगळ्या करू शकतो. तुमच्याकडे जर फ्रूट प्रोसेसर असेल ना त्याच्याने पण केलं तरी चालेल, त्याच्याने पण चांगल्या निघतात अशा व्यवस्थित बिया. मिक्सरमध्ये करताना थोडा क्रश होतात पण बिया ह्या, चॉपरमध्ये अजिबात काहीच होत नाही बघा, व्यवस्थित छान झाले आहे. तुमच्याकडे जर चॉपर नसेल ना तर एक आणखीन एक वेगळी पद्धत पण दाखवते मी बिया काढण्याची. बिया काढण्याची ही पण दुसरी एक पद्धत आहे बघा. अशी चाळण असेल ना ती घ्या, खाली एक पातेलं ठेवा आणि चमच्याने ना फक्त अशा बियांना प्रेस करत राहा तुम्ही. खाली बघा असा गर पडतो त्याच्या आणि वरनं चाळणीमध्ये बिया राहतात. या बघा या बिया पण ना सगळ्या वेगळ्या झालेल्या आहेत. या बिया आपण अशा काढून टाकायच्या. या बघा बिया सर्व काढून टाकलेल्या आहे. हा गर आहे ना खालच्या गरामध्ये मिक्स करून घेऊ. बाकीच्या सर्व सीताफळांचा ना गर काढून घेते मी. चॉपरच्या मदतीने बघा मी पाच मिनिटातच इतका छान सीताफळचा गर काढलेला आहे बघा, एक पण बी नाही आहे त्याच्यामध्ये आणि एवढ्या सीताफळमध्ये ना इतका गर निघालेला आहे. गर आहे ना तुम्ही फ्रीझरमध्ये स्टोअर पण करू शकतात. फ्रीझरमध्ये स्टोअर करायला ना याच्यामध्ये साखर घाला तुम्ही थोडीशी आणि सहा ते सात महिने ना चांगला राहतो हा गर. आणि फ्रीजमध्ये ना तीन ते चार दिवस टिकतो. कधी कधी आपल्याकडे ना भरपूर सीताफळ येतात आणि सीताफळ ना एकाच वेळेला पिकतात, त्यावेळेला ना असं गर काढून स्टोअर केला ना तर कधीही चांगला आपल्याला हवा असेल ना तेव्हा पदार्थांसाठी आपण सीताफळचा गर वापरू शकतो. याच गरापासून ना आपण आता sitafal rabdi बनवूया. रबडी बनवण्यासाठी ना अशी तुम्ही जाड गुळाचीच कढई घ्या, म्हणजे दूध आहे ना आपलं खाली तळाला लागणार नाही. त्यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं, हे दूध आहे ना आपल्या तळाला चिटकणार नाही मग. हे आता फेकून देते मी पाणी. रबडी बनवण्यासाठी ना हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे, फुल क्रीम दूध आहे हे, हे कच्चंच दूध आहे. रबडी बनवण्यासाठी ना गॅसवर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. हे दूध आहे ना एक लिटर पर्यंत आटवून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. दुधाला उकळी आलेली आहे. हे दूध आहे ना तुम्ही फुल गॅसवरच आटवा.
फुल गॅसवर ना लवकर दूध आटतं आपलं. आणि दूध आटवायला ना असं कढईचाच वापर करा तुम्ही. या कढईमध्ये ना दूध अजिबात उतू जात नाही बघा. मी हे सर्व दूध आहे ना फुल गॅसवरच आटवते, तरी अजिबात दूध ना खाली उतू जात नाहीये. असं लंब भांडं घेतलं ना असं, तर त्याच्यामधनं ना दूध बऱ्यापैकी उतू जातं असं. हे दूध आहे ना मला अर्ध करून घ्यायचं आहे. दोन लिटर दूध घेतलं आहे ना मी, तर एक लिटर दूध करून घ्यायचं आहे, तिथपर्यंत मी आटवून घेणार आहे. आणि फुल गॅसवर आटवलं ना दूध तर पटकन आटवलं जातं, कंटाळा पण येत नाही मग दूध आटवण्याचा. हे दूध बघा बऱ्यापैकी आटलेलं आहे, तीस ते चाळीस टक्के आटलेलं आहे. एक पाच ते सात मिनटं ना मी अजून आटवून घेणार आहे. हे रबडी बनवायला खूपच सोपी आहे आणि चवीलाही खूप छान लागते. आपल्याकडे जर पाहुणे येत असेल ना तर तुम्ही आदल्या दिवशी पण ही अशी सीताफळची रबडी बनवून फ्रीजमध्ये ठेवली ना, पाहुणे खुश होईल तुमचे. आणि बनवायलाही खूप सोपी आहे बघा. साहित्य पण तीनच साहित्य लागलेलं आहे याच्यामध्ये. गर काढण्याची पण सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे बघा व्हिडिओमध्ये. आमच्या घरात खूप आवडते सर्वांनाच ही सीताफळच, आमच्या घरात सर्वांनाच आवडतात. बासुंदी, रबडी किंवा आईस्क्रीम पण छान लागतात सीताफळचे कोणतेही पदार्थ. हे दूध बघा आपलं चांगलंच आटलेलं आहे. याच्यामध्ये ना मी आता साखर घालते. याच्यात मी अर्धी वाटीच साखर घालते, कारण सीताफळ आहे ना फार गोड असतात, फारच मग रबडी आपली ना गोड होईल. हे साखर टाकल्यावर परत एक पाच मिनिटं ना मी थोडंसं आटवून घेते, कारण साखरेचा ना पाणी होतं याच्यामध्ये आणि पातळ होतं. आपल्याला चांगली रबडी बनवायची आहे. याच्यामध्ये ना तुम्ही काजू, बदाम, वेलची पावडर, जायफळ काही टाकू शकतात, केशर तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका या वेळेला, पण मला आवडत नाही त्याच्यामध्ये. मला सीताफळचा फ्लेवर आहे ना तो जास्त स्ट्रॉंग आवडतो, त्याच्यामध्ये मी फक्त सीताफळचा गरच टाकणार आहे याच्यात. तुम्हाला आवडत असेल तर या वेळी नक्की टाका तुम्ही. हे बघा आता दूध ना आपलं व्यवस्थित चांगलं आटलेलं आहे बघा. थंड झाल्यावर ना आणखीन घट्ट होईल थोडंसं हे. मी आता गॅस बंद करते आणि हे दूध आहे ना गार केल्यावर मग आपण याच्यात सीताफळचा पल्प घालूया. सीताफळचा पल्प आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. रबडी बघा पूर्ण गार झालेली आहे, किती छान मस्त घट्ट झालेली आहे बघा. याच्यामध्ये ना आता सीताफळचा पल्प घालते मी. हा पूर्ण नाही घालत मी, अर्धाच घालते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. या ब्लेंडरनी ना मी हे जरासं फिरवून घेणार आहे. तर सीताफळचा पल्प आणि रबडी आहे ना छान मस्त एकजीव झाली पाहिजे. याच्यासाठी मी अर्धाच सीताफळचा पल्प टाकलेला आहे आणि अर्धा वरण घालणार आहे. तुमच्याकडे जर असं हे ब्लेंडर नसेल ना तर तुम्ही मिक्सरमध्ये केलं तरीही चालेल.
रबडी आणि सीताफळाचा गर मस्त एकजीव झालेला आहे बघा. याच्यामध्ये ना थोडा अजून घालते मी आता वरण, म्हणजे तो आपण रबडी खाताना ना दाताखाली याचे चंक्स आहे ना खूप छान लागतात. मग आधीच घातला असता ना तर मग हे पण पेस्ट झाली असते त्याची. आता ही रबडी आहे ना पूर्ण तयार झालेली आहे. ही रबडी आहे ना चार ते पाच तास ना फ्रीजमध्ये मी आता थंड करायला ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवायची आहे आपल्याला, फ्रीझरमध्ये नाही. हे बघा मस्त फ्रेश sitafal rabdi तयार झालेली आहे बघा. चवीला ही रबडी ना खूप छान लागते आणि बनवायलाही किती सोपी आहे. बेसिक तीस साहित्यांपासूनच बनलेली आहे. आता ही रबडी आपण सर्व करूया. थंडगार मस्त sitafal rabdi तयार झालेली आहे. चवीला ही रबडी खूपच छान लागते. तुम्ही एकदा तरी माझ्या या पद्धतीने रबडी करून बघा, बाहेरची रबडी विसरून जाल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.